अरे वाजवा काहीतरी. नमस्कार, राम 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 राम. भाऊन हात वरती गेला, मला लय बरं वाटलं खरं तर सांगतो तुम्हाला. आता मी म्हणजे काय आहे, थकलेला माणूस आहे. म्हणजे तसा नाही थकलो, शरीराने थकलो, धंदे करून करून थकलो. इतके धंदे केले साहेब, एकही धंदा चालत नाही. काय करणार काय नाही करणार अशी परेशानी झाली माझ्या आयुष्यात. म्हणून म्या काय केलं, एक खास धंदा शोधून काढला, हमखास यशाचा, म्हणजे लोकांचे लग्न लावून देणे. म्हणजे लोक काही करो न करो लग्न करतेतच करतेत. बरेच लोक त्याला सांगते करू नको करू नको, पण लग्न मात्र करतेस, कारण ते म्हणजे करावंच लागते असं त्याचं म्हणणं आहे. म्हणून मी काय केलं, मॅरेज ब्युरो काढलं, म्हणजे ए व्ही एम अक्षदा विवाह मंडळ असं मॅरेज ब्युरो काढलं. पण तुम्हाला सांगतो, खराब नशीब इतकं खराब का तेही चाललेलं नाही. म्हणून तिथं मी आता सेकंड हँड गाड्या विकतो. पाटी तेच आहे, सेम पाटी आहे, A V M. A V M म्हणजे आता अक्षदा विवाह मंडळ नाही आहे, अक्षदा व्हेकल्स अँड मोटर्स आहे. आणि मला समजलं की धनंजय भाऊच्या कृपेमुळे, म्हणजे धनंजय भाऊच्या कृपेमुळे इकडे जरा समृद्धी आलेली आहे. त्याच्यामुळे एक ना एक तरी गाडी मी आज या ठिकाणी परळीमध्ये विकणार म्हणजे विकणार.
हॅलो हॅलो,
पहा, सेकंड हँड गाडीचं दुकान उघडलं आहे ए व्ही एम. पहा तुम्ही फक्त कोण आहे.
घाई झाली आहे मला माझ्याच लग्नाची, म्हणून मी चढतोय पायरी विवाह मंडळाची. आज एक तरी मुलगी पसंत करणार म्हणजे करणारच. नमस्कार नमस्कार.
अरे नमस्कार नमस्कार.
ते एव्हीएम ते अंतरदूरकर.
हा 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 एव्हीएम एव्हीएम मीच अंतरदुरकर.
अच्छा, नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार. आपलं नाव?
मी सागर कारंडे.
नाही, रोगाचं नाही, तुमचं काय?
रोगाचं नाही, माझंच नाव सागर कारंडे आहे.
ओ sorry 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 sorry. या या या, कस्टमर कस्टमरशी प्रेमानं वागलं पाहिजे. नमस्कार, मी काय सेवा करू शकतो आपली?
मला माझ्या मित्राने रेफरन्स दिला तुमचा. मला म्हणाला की तुमच्याकडे जा, मला हवी तशी मिळेल.
हा हा हा, क्या बात आहे. तुम्हाला सांगतो, पंचक्रोशीमध्ये आमची ख्याती आहे. पंच अहो इतकंच नाही, तुम्हाला म्हणून सांगतो, लोक इथं एक न्यायला येतात आणि दोन दोन घेऊन जातात.
दोन दोन?
हा, तुम्हाला किती? दोन तीन चार?
नाही नाही, मला एक बस. तब्येत बघा माझी, ते झेपलं पाहिजे ना.
काय हरकत नाही, आपले काहीच म्हणा नाही, तुम्ही एक म्हणाल तर एक, पण मला तुम्ही अपेक्षा सांगा काय आहे?
अपेक्षा अशा फार नाही आहेत माझ्या, पण जरा
हा ठीक आहे. दा हा म्हणजे असं दारासमोर सांग, काय अपेक्षा म्हणजे काय तुमच्या कसं?
म्हणजे अशी दारासमोर आली ना ती ती खाडकन सगळ्यांच्या माना वळल्या पाहिजे.
हा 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 हा, कशा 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 तुटल तो हात पण तुटल, ते मान पण तुटल.
खाडकन खाडकन.
तुम्ही अजिबात काळजी करू नका. ती अशी दारासमोर उभी राहिली राहिली का लोकांच्या माना अशा खाड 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 तुटेपर्यंत वळतील.
वा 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 वा.
<laughs> ते तुम्ही सोडा, मला तुम्ही सांगा कलर कोणता पाहिजे?
कलर, रंग.
रंग रंग हा हा रंग रंग
अच्छा, रंग म्हणजे सगळ्यांना हवा असतो तोच
म्हणजे
गोरा.
गोरे रंगाची गाडी कुठून देऊ मी याला आता?
काय झालं?
नाही नाही, हा हा गोरा गोरा म्हणजे व्हाईट व्हाईट मिल्की व्हाईट.
हा हा
अरे तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुम्हाला मी इतकी व्हाईट देतो, इतकी व्हाईट देतो, इतकी व्हाईट देतो का अंधारात सुद्धा ओळखू आली पाहिजे का आहे ती आपलीच आहे.
<laughs> अजून कशात काय नाही, अंधारात कुठं घुसवताय मला ते सगळं नंतर.
नाही, नाही, नाही. अजून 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 काय?
जरा जरा हाईटच बघा,
हाईट. अच्छा अच्छा अच्छा, अरे म्हणजे असं फोटो बिटो काढायला तुम्ही अजिबात काळजी करू नका हो.
म्हणजे असं जरा हा
तुम्हाला हेड स्पेस लेग स्पेस व्यवस्थित देतो,
हा हेड स्पेस लेग स्पेस,
म्हणजे असं कम्फर्टेबल
हा बरोबर आहे, एकमेकाशी कम्फर्टेबल असलं पाहिजे.
कम्फर्टेबल राहिलं पाहिजे. ओके ओके ओके.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरं, सगळ्यात महत्वाचं तुम्ही सांगा, तुम्हाला किती सीटर पाहिजे? हा
येडे किती असतं म्हणजे असतात तेवढ्या.
हा हा नाही नाही, आमच्याकडे भरपूर ऑप्शन आहे.
यात ऑप्शन आहे
हा, आमच्याकडे फोर सीटर आहे, सेवन सीटर आहे, ट्वेल्व सीटर आहे. मागच्या आठवड्यात एखादं बत्तीस सीटर नेली, बोला, थर्टी टू.
बत्तीस सीटर,
हा
बत्तीस.
हा, काय मस्त आहे.
अरे मी फिरायचं कसं त्याच्या बरोबर?
नाही तसे तुमच्या फॅमिलीवर अवलंबून आहे ना, तुमची फॅमिली किती मोठी आहे?
हा म्हणजे बघा, म्हणजे आई वडील मी आणि आता ती येणार आहे ती.
हा हा, मग तुम्ही फोर सीटर घ्या.
फोर सीटर काय करू?
मी सांगतो घ्या, मागे पड काम पडते माझं, ऐका तुम्ही, अनुभव माणसाचा सल्ला असतो.
हा हा,
अजून अजून काय अपेक्षा
मला ते अल्बम दाखवा ना, अल्बम.
म्हणजे?
तुमच्याकडे तो अल्बम असतो ना, अल्बम बघून ठरवेन ना ही काही काही काही.
अल्बम बिल्बम काही नाही, आमच्याकडे डायरेक्ट शोरूम आहे, शोरूम. हा हा, असं आपण शोरूम मध्ये जायचं, ते अशा आजूबाजूला उभ्या असतात, असं बघायचं, पसंत करायची, पसंत पडली हार घालायचा, घेऊन जायचं.
या गोष्टीचं शोरूम आहे तुमच्याकडे? हा, म्हणजे मी असं त्यांना समोरासमोर बघू शकतो?
असं टच करून बघू शकता तुम्ही त्यांना. तर जायचं, पसंत करायची, पसंत पडली हार घालायचा घेऊन जायचं, पसंत पडली हार घालायचा घेऊन जायचं, पसंत
हार घालायचा घेऊन जायची, पसंत पडली हार घालायचा घेऊन जा. हो, एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट. हे काय पसंत पडली हार घालायचा घेऊन जायची?
काय? हा मग
काही काय बोलताय?
हा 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 रीतिरिवाज रीतिरिवाज महत्वाचे.
काय रीतिरिवाज आहेत की नाही काही?
मग तुम्ही एक काम करा ना, तुम्ही आधी ट्रायल घ्या.
हा,
दिवसभर ट्रायल घ्या,
हा,
एकीची नाही आवडली दुसरीची घ्या, तिसरीची घ्या, मन भरेपर्यंत ट्रायल घ्या. पण त्याच्यामध्ये अट एक आहे, तुम्ही ज्या कंडिशनमध्ये न्याल त्याच कंडिशनमध्ये वापस आणून द्या.
अशी काय कंडिशन खराब करणार आहे मी?
काय
म्हणजे म्हणजे हे असं चालतं ट्रायल घेणं?
हा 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 असं जायचं फिरायचं, असं सगळं कल्चर आमचं. हा
अरे बापरे, फॉरेनचं कल्चर आहे तुमचं.
आ आता लक्षात आलंय त्याला, त्याला फॉरेनचं मॉडेल पाहिजे. काय फॉरेनचं मॉडेल आहे आपल्याकडे, फॉरेनचं मॉडेल पण आहे, पण डिलेव्हरीला थोडा वेळ लागेल.
जा बाबा तुम्ही, डिलेव्हरीला वेळ लागतो माहिती आहे मला.
काय झालं? हा ओके, माहित आहे, मग करू फॉरेनचं मॉडेल बुक.
नाही नाही नको, फॉरेनचं नको.
हा
ते घरात येणार असं नको नको, आपलं देशी बरी आहे.
देशी देशी, ओके ओके, काहीच काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
हा,
बरं, अजून अजून काय अपेक्षा तुमच्या?
कमवते बघा जरा.
कमवती, ठीक आहे, काय हरकत नाही. आपण तिला आहे ना कॉल सेंटरला लावून टाकू.
Call centre
हा, पण ते सोमवार ते शुक्रवार तुमच्याकडे नसेल राव, मग शनिवार रविवार आहे ना, पाहिजे तेवढी वापरा.
मग काय? हा वा वापरा.
म्हणजे असं फिरायला जा, पिकनिकला जा, असं असं असं.
हा हा, असं पिकनिक पिकनिकला फिरायला फिरायला.
हा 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 ओके डन.
हो हो
आता आपला व्यवहार डन झाला म्हणून तुम्हाला विचारतो, हा जो व्यवहार आहे गाडी, तो तुम्ही कॅशमध्ये करणार आहे का लोन केस करणार आहे?
हो हो, नाही कॅश कॅश, जो काही व्यवहार होईल ना तो सगळा कॅश.
क्या याला म्हणतात माणूस, क्या बात, मला आवडला हा तुमचा कॅशचा निर्णय, तुमचा आवडला मला.
हो, thank you thank you.
तुम्हाला सांगतो, काही लोक बँकेतून लोन काढतात
हा,
आणि हप्ते फेडणं झाले नाही का बँकवाले उचलून घेऊन जातात.
मग असं कसं उचलून घ्या माझी मी
पैसा लागला ना बँकवाल्याचा, बँकवाले सोडतात का? बँकवाले उचलून घेऊन जातात.
उचलून घेऊन जातात आणि काय करतात?
हा, धंद्याला लावतात, पैसे वसूल होईपर्यंत.
हो, काय बोलताय काय?
नाही बरोबर आहे ना, म्हणजे सांगेन तुम्हाला माहिती दिली.
नाही नाही, पण आपलं कॅश आहे सगळं, माझं कॅश आहे.
हा, काय तुमचं कॅश आहे ना, तुमचं कॅश मला आहे का? आता आपला व्यवहार डन झाला म्हणून सहज विचारतो, तुमचा फर्स्ट टाइम आहे का?
हा,
<laughs> वाटलंच मला फर्स्ट टाइम. एक सल्ला देऊ, मोठा भाऊ म्हणून, प्लीज प्लीज राग मानू नका, मोठा भाऊ म्हणून सल्ला देतो.
हो हो, नक्की नक्की नक्की, अजिबात नाही, अजिबात नाही. हो हो
तुम्ही ना काही दिवस सेकंड हँड वापरा, हात साफ करा आणि नवीन घ्या.
हो, काय
सेकंड हँड मध्ये काही प्रॉब्लेम नसतो ना, म्हणून म्हटलं.
असं काय प्रॉब्लेम, काय प्रॉब्लेम नाही येणार, मी व्यवस्थित काळजी घेईन तिची.
तुम्ही लाख काळजी घ्या ना, पण लोकांचं काही सांगता येते का?
लोकांचं काय, लोक काय करणार आहेत मग?
अरे कोणी मागून येऊन ठोकले म्हणजे
तुम्हाला अक्कल आहे का? काय बोलताय तुम्ही? कळतं का तुम्हाला?
का ऐका, रागवू नका.
मागून
मा-, माझ्या, माझ्याकडे आहे एक सेकंड हँड डॉक्टरची आहे, चांगला आहे.
आता डॉक्टरशी देताय तुम्ही मला.
असं आहे, डॉक्टर दिवसभर डिस्पेन्सरीमध्ये, ते बाहेर उन्हानं रंग थोडासा उतरला पण माल एकदम कडक.
हो, माल काय माल माल काय म्हणताय
हा ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही रागवू नका ना. ठीक आहे, डॉक्टर नको, आपल्या घरात डॉक्टर वकील नकोच आहे. हा हा, एक पारशेची आहे,
ना मग? आता पारशी, आता डॉक्टर झाला, आता पारशी.
अजिबात वापर झालेला नाही तो.
वाप, अरे तुम्हाला कळतं कसल्या ऑफर देताय तुम्ही मला डॉक्टर पारशी?
मी बोललो ना, मी मराठी माणूस ऑफर शिवाय घेणार नाही. ऑफर आहे दादा, ऑफर आहे. एक स्पीकर आणि दोन डेक फ्री आहे.
हा, एक स्पीकर दोन डेक फ्री.
फ्री फ्री.
एक मिनिट एक मिनिट, ते त्याचं मी काय करू?
हा, आ-,
अहो मी इथे लग्न करायला आलो, तुम्ही डेक आणि स्पीकरचं काय सांगताय मला?
कशाला आले तुम्ही इथं?
लग्न करायला हे काय अक्षता विवाह मंडळ ए व्ही एम, मुलगी बघायला आलोय मी.
का? अरे मूर्ख माणसा, हे एव्हीएम म्हणजे अक्षदा विवाह मंडळ बंद होऊन जमाना झालाय. आता हे एव्हीएम म्हणजे अक्षदा व्हेकल्स अँड मोटर्स आहे. इथे मी सेकंड हँड गाड्या विकतो.
म्हणजे मगापासून तुम्ही सांगत होता ते गाड्यांबद्दल सांगत होता?
तुला काय वाटलं हे मुलीबद्दल माहिती सांगत होतो?
तसंच वाटत होतं.
हा?
फिरायला घेऊन जाव, ट्रायल घ्या, सेकंड हँड वापरा, एवढ्या सीटर तेवढ्या सीटर. अरे बापरे, माझ्या डोळ्यासमोर यायला लागलं सगळं. आयुष्यात आता परत कधी लग्नच नाही करणार आहे मी. अरे सगळं दिसतंय रे मला.
आ, हा, ऐका ना, ऐ-, ऐका ना,
नाही नाही नाही, मला नाही नाही.
हे असं आहे, माझे धंदे असे बुडतात तुम्हाला सांगतो. पण तुम्ही काळजी करू नका, तुमच्या मनोरंजनासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. खरं तर, अ,